नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मे महिना संपून जून महिना आला की आपल्या सगळ्याच आयांना एकच काळजी लागते, ती म्हणजे डब्यामध्ये रोज रोज काय बरं द्यायचं. आणि सकाळच्या घाई गडबडीत जेव्हा आपल्याला दोन दोन डबे करायचे तर नेमकं काय आपण बनवायचं की जे हेल्दी असेल, सुटसुटीत असेल आणि पटकन होणार असेल. तर सुटसुटीत आणि झटपट करता करता त्या गोष्टी हेल्दीही असायला हव्यात. तर त्यासाठीच मी ही शाळेचा डबा सिरीज घेऊन आलेली आहे. तुम्हाला यातल्या recipes नक्कीच आवडतील.
तर मंडळी, आज आपण पहिल्या दिवशी डब्यासाठी बनवणार आहोत छोल्याची भाजी आणि मस्त अशी बीटरूटची पुरी. आणि नाश्त्याच्या डब्यामध्ये मी केलेला आहे गरमागरम मऊसूत असा upma किंवा उपीट. तर एकदम बारीक रव्याचं हे उपीट आहे, लहान मुलांना अगदी आवडेल अशा पद्धतीने कसं बनवायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
तर हे पांढरे चणे मी रात्रभर भिजत ठेवले होते. तर मी पहिल्यांदा काय करणार आहे, हे चणे कुकरमधून उकडून घेणार आहे. तर उकडताना काय करायचं, एक बटाटा आणि एक टोमॅटो मी याच्यातच उकडून घेणार आहे. बटाटा पील करून घ्यायचा आणि टोमॅटो तसाच घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून झाकण लावून आपण याला 3 ते 4 शिट्ट्या करून मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथं मिक्सर जारमध्ये मी साधारण 2 कप बीटचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. आणि याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे मी कणिक घेतलेली आहे. तुम्हाला जितक्या जितक्या पुऱ्या लागतात तितकी तुम्ही कणिक घेऊ शकता. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि जेव्हा कोणत्याही प्रकारची तुम्ही पुरी बनवत असता त्यावेळेला त्या कणकीमध्ये एकतर बेसन घालायचं किंवा थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. तर मी इथे 2 चमचे बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये आपण बनवलेली बीटरूट लसूण मिरचीची पेस्ट घालायची. लसूण याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, तेवढ्या लसणामुळे खूप छान टेस्ट येते. आणि छान असं कणिक मळून घ्यायची. चपातीच्या कणकेपेक्षा थोडी घट्ट मळली तरी हरकत नाही. आणि आता आपण ही रेस्ट करण्यासाठी 10 मिनटं असंच ठेवून झाकून ठेवून देऊया. जेवणाच्या डब्याची सगळी तयारी झालेली आहे. आता नाश्ता बनवून घेऊया. एका कढईमध्ये तेल गरम करून जिरा, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हरभरा डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ घातलेली आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. आता मुलं लहान असतात शाळेत, त्यांना मिरची लागली तर तिखटाचा त्रास होऊ शकतो, म्हणून मिरचीचे मी थोडे मोठे तुकडे घातलेले आहेत. आणि एक मध्यम आकाराचा कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा.
इथे 2 चमचे मी गाजराचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक छोटा टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आणि कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मी थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये बघा मी भाजलेला रवा घातलेला आहे. तर रवा मी काय करते, आठवड्याचा जेवढा रवा लागणार आहे तो मी आधीच भाजून ठेवलेला असतो. म्हणजे जेव्हा तुम्हाला रेसिपी बनवायची असेल किंवा नाश्ता बनवायचा असेल त्यावेळेला तुम्हाला इझी जातं. तर रवासुद्धा चांगला परतून झालेला आहे. याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं. बारीक रवा आहे त्यामुळे मी इथे 1.5 पटच पाणी वापरलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अगदी बारीक गॅस ठेवून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. रवा अगदी भाजून ठेवल्यामुळे सकाळी आपली धावपळ होत नाही आणि upma पटकन होतो. याच्यामध्ये मी अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. याची 2 कारणं आहेत. जर खूप जास्त तिखट मिरची असेल तर त्याला थोडासा गोडसरपणा येतो आणि रवा चांगला उमलून येतो जेव्हा तुम्ही साखर घालता त्यावेळेला. तर आपला रवा किंवा upma मस्त असा तयार आहे. आता मी इथे डब्यामध्ये तो भरून घेते. तर डबा भरताना एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, घरी तुम्हाला माहिती असतं की तुमची मुलं किती खातात, त्या प्रमाणातच नेहमी डबा भरून घ्यायचा. तर आपला नाश्त्याचा डबा तयार आहे आणि इकडे छोलेसुद्धा छान शिजलेले आहेत. तर आता बघा, नाश्ता आपण का बनवला, कारण आपला कुकर शिट्ट्या होऊन तो थंड पण झाला पाहिजे, त्यासाठी आपण आधी नाश्ता बनवून घेतला आणि जोपर्यंत बाकीचे पदार्थ बनत आहेत तोपर्यंत घरातली माणसं नाश्ता करून रिकामी होऊ शकतात. आता यातला बटाटा टोमॅटो मी बाहेर काढून घेतलेला आहे. आता हे छोले आपण मॅशरने चांगले मॅश करून घ्यायचे. आता ही रेसिपी जी आहे याच्यामध्ये मी कोणतंही वाटण किंवा एक्स्ट्राचे मसाले न घालता अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मुलांना आवडतील अशा पद्धतीचे छोले बनवणार आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा परतून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी झाला की याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. इथे मी आलं लसूणचा क्रशसुद्धा घातलेला आहे. आता जो टोमॅटो आपण उकडून घेतलेला आहे त्याच्या साली काढून याच्यामध्ये घालायचा, तो आपोआप तेलामध्ये गळून जातो. त्याच्यानंतर बटाटा हाताने कुस्करून घालायचा किंवा तुम्ही याच्यामध्ये तो व्यवस्थित मॅशरने मॅश करू शकता. तर बटाट्यामुळे छान ग्रेव्ही तयार होते आणि तुम्हाला कोणतंही एक्स्ट्राचं वाटण करायची गरज पडत नाही. आणि मुलांनासुद्धा मसाले इतके जास्त आवडत नाहीत, सो त्यांना ही ग्रेव्ही खूप छान लागते. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ आणि तिखट घातलेलं आहे. थोडीशी हळद घालूया
आता माझा जो वर्षभराचा मसाला असतो याच्यामध्ये सगळेच मसाले अवेलेबल असतात, त्यामुळे मी याच्यामध्ये कोणताही एक्स्ट्राचा गरम मसाला घालत नाही. फक्त मी चिमूटभर हिंग इथे वापरलेला आहे. आता हे सगळं मिश्रण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान दिसते किंवा मसाला खूप छान दिसतोय. याच्यामध्ये अगदी 2 चमचे गरम पाणी घालून मस्त असं उकळून घ्यायचं किंवा शिजू द्यायचं. एक 2 मिनटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता याला किती छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण उकडून घेतलेले छोले आहेत ते घालूया आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आणि तुम्हाला गरज असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा असंच अगदी 2 ते 3 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटानंतर छोले छान शिजलेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. इथे आपली पुरीची कणिकसुद्धा तयार आहे. छोटे छोटे गोळे बनवून तुम्हाला जशा हव्या आहेत तशा पुऱ्या तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. आता मी इथे सगळ्या पुऱ्या एकदाच लाटून घेते आणि साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तर या तेलामध्ये आपण पुऱ्या सगळ्या छान तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं का चेक करायचं आणि एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर इथे बेसन आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळं खस्ता होते पुरी, अशी एकदम सैल पडत नाही आणि डब्यामध्ये खायलासुद्धा मजा येते. आणि अशा पद्धतीने अतिशय पौष्टिक असा आपला आजचा डबा तयार आहे. इथे टम्म फुगलेल्या सगळ्या पुऱ्या मी अशा एक एक करून काढून घेते आणि आता आपण टिफिन भरायला घेऊया. तर इथे छोले आणि ह्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. तर पुरी तुम्ही एखाद्या बटर पेपरमध्ये किंवा सिल्वर फॉईलमध्ये गुंडाळून देऊ शकता, त्याच्यामुळे पुरी चांगली नरम राहते. तर इथे मी बटर पेपरमध्ये जितक्या डब्यामध्ये पुऱ्या द्यायच्या आहेत तितक्या छान अशा रॅप करून घेते. आणि हो, जितकं तुमची मुलं एका वेळेला खाऊ शकतात तितकंच अन्न डब्यामध्ये द्या. उगाच जास्त अन्न देऊ नये, कारण ते खराब होतं. सो जितकं पुरेपूर संपलं जाईल, व्यवस्थितपणे खाल्लं जाईल तितकंच अन्न नेहमी डब्यामध्ये दे. तर शाळेच्या डब्याची पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील तर त्यासुद्धा नक्की सांगा, शेअर करा.